नमस्कार <Namaskar>, मी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर आता माडामध्ये जे पूर परिस्थिती आलेली आहे त्यामध्ये वाकाव सुलतानपूर राहुलनगर मुंगशी आणि डाडफर या ठिकाणी लोक अकडले अडकलेले आहेत त्याबद्दल मला माहीत आहे आम्ही डाडफरला आता आर्मी आम्ही पाठवला आहे तो आर्मीच्या कॉलम त्यामध्ये पंचवीस ते तीस लोक आहेत आर्मीचे त्यांच्यासोबत बोटीओटी सगळे गोष्ट आहेत ते ऑलरेडी पुणेवरून एक तास अगोदर निघाले आहे जवळपास साडेबारा वाजता ते निघाले होते आणि ते तीन साडेतीन चार वाजेपर्यंत डाडफर ला येणार आणि त्यानंतर ते डाडफरचे जे लोक अडकले आहेत त्यांना काढणार वाकामध्ये आम्ही एनडीआरएफची आर एफची एक दुसरी टीम पाठवत आहोत हो। मुंगशीमध्ये पण दुसरी एनडीआरएफची आर एफची टीम आम्ही पाठवणार बोटीओटी पाठवणार सुलतानपूर आणि राहुल जे लोक आहेत त्यांच्यासाठी आम्ही एनडीआरएफची पहिली टीम आता पाठवणार या ठिकाणी सगळे गावमध्ये जे जे लोक आहेत त्यांनी माझ्या त्यांना एकच विनंती आहे की कुठल्याही प्रकारच्या अफवावर तुम्ही भरोसा करू नका विश्वास ठेवू नका आता बरेच लोकांनी मला कॉल केला की खासापुरीमध्ये आणि डुक्करगावकडे कुठला तर बंधारा आहे तो फुटला आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते खासापुरी असो किंवा कुठेही असो कुठल्याही बंधारा फुटला तुटला नाही आहे सगळे बंधारे व्यवस्थित आहेत आता सकाला दोन लाख बारह हजार क्यूसेक्स विसर्ग होता आता तो एक लाख बी हजार वर विसर्ग आ है। विसर्ग जवरपास पंचवीस तीस हजार क्यूसेक्स ने कमी है विसर्ग कमी होता है आर्मी का टीम डाट